आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
अमरावती महानगरपालिका झोन क्रमांक चार अंतर्गत बडनेरा परिसरात मोठी कारवाई करण्यात आली. बारा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजल्यापासून ही कारवाई सुरू झाली. नवाथे प्लॉट मुख्य चौक येथे रस्त्यावर लावलेल्या हातगाड्यांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याने मनपाने तात्काळ कारवाई करून सर्व रस्ता मोकळा केला. यावेळी जुनी बस्ती मालीपुरा बडनेरा येथील मटण विक्रेत्यांवरही पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी पंकज कल्याणकर यांच्या समन्वयाने कारवाई करण्यात आली. संबंधितांचे सर्व साहित्य जप्त करून परिसर स्वच्छ करण्यात आला. फक्त एवढेच नव्हे तर बडनेरा पोलीस स्टेशन चौक ते जय हिंद चौक, जयस्तंभ चौक, सर्किट हाऊस रोड आणि शिवाजी महाराज पुतळा परिसर या प्रमुख मार्गावरील हातगाड्या, काटे, कॅरेट आणि विविध अनधिकृत साहित्य जप्त करण्यात आले. कारवाई दरम्यान रस्ते पूर्णपणे मोकळे करून वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही याची विशेष काळजी घेण्यात आली. नागरिकांच्या सुरक्षिततेसह स्वच्छता आणि वाहतूक व्यवस्थेची शिस्त अबाधित ठेवण्यासाठी अशी पावले उचलली जात असल्याचे मनपा प्रशासनाने स्पष्ट केले. महानगरपालिकेच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांचे साहित्य जप्त केले जाईल असा इशारा प्रशासनाने दिला आहे. तसेच नागरिक, हातगाडीधारक व व्यावसायिकांनी मनपाला सहकार्य करून रस्ते मोकळे ठेवावेत आणि स्वच्छ शहर उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहनही करण्यात आले. बघत रहा Aapla Maharastra news, दिशा परिवर्तनाची. वैभव मुंदे.